स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कागल तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक गोरंबे इथल्या वाघजाई मंदिरात पार पडली. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शक्तीपीठ महामार्गाविरोधात ताकदीनं लढा उभा करूया असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक कागल तालुक्यातील गोरंबे इथं पार पडली. माजी खासदार राजू शेट्टी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आगामी काळात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शाखा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन शेट्टी यांनी केलं. शेतकऱ्यांना भूमिहीन करून देशोधडीला लावणारा शक्तीपीठ महामार्ग कदापि होऊ द्यायचा नाही. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता शेतकऱ्यांच्या एकजुटीची शक्ती दाखवूया असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं. तसंच शेतकरी कर्जमाफी, थकीत FRPसह शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नांबाबत संघटित होऊन शासनावर दबाव आणण्याची गरज असल्याचं राजू शेट्टी यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, शिवाजी पाटील, पांडुरंग अडसूळ, नामदेव भराडे यांची भाषणं झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये नामदेव भराडे, पांडुरंग चौगुले, तानाजी मगदूम, तानाजी चौगुले, शिवाजी कासोटे, उत्तम भामरे, पंडित पाटील नंद्याळकर, महादेव कामते यांचा समावेश होता. यावेळी बाळासाहेब पाटील, सचिन शिंदे, विक्रम पाटील, संदीप चौगुले, नितेश कोगनोळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.